आज दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहरातील मंगळवार बाजार येथे असलेल्या प्रसिद्ध ऑक्टोपस डायनामिक सोल्युशन या कॉल सेंटरला शॉर्ट सर्किटमुळे अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. लागलेल्या आगीवर मोठ्या प्रमाणात पाण्याचा मारा करण्यात आला, मात्र तोपर्यंत खूपच उशीर झालेला होता. सदरची आग इतकी भयानक होती की क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. ही घटना पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. त्यामुळे अग्निशामक दलाच्या गाडीला पोहोचण्यास अडथळा येत होता. तात्काळ पोलिसांनाही पाचारण करण्यात आले होते. या आगीची तीव्रता इतकी भयानक होती की काही वेळातच या भागात धुराचे प्रचंड लोट पाहायला मिळत होते. सुदैवाने या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. नव्याने साम्राज्य निर्माण करू पाहणाऱ्या एका युवा उद्योजकाचे स्वप्न या आगीमुळे भस्मसात झाले आहे.